वेळ आल्यानंतर ना नक्की सांगणार आहे काय घडलंय, काय झालंय, काय नाही. फक्त वेळेची वाट बघू द्या मला थोडं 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 जरा, आहे का नाही, थोडं थोडं. मला एवढं बोलते ती, एवढंही करते ती, कारण की कसं आहे, बोलणाऱ्याचा दात दिसत्यात, बरोबर आहे का नाही? मग दिसू द्या त्यांचं दात, बोलू द्या त्यांना काय बोलायचं आहे ते. आपण जरा सोसूय की एवढं सोसलं आपल्या नवऱ्याचं, आपण एवढं सोसलं, त्यांनी बोलू दे ते आपला इथं. मग ही जी अशी अशी बोलते ती ना कडने अशी असते ती, व्याम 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 करते ती, त्यांना काय बोलायचं ती बोलू द्या, काय म्हणायचं ती म्हणू द्या. नमस्कार मित्रांनो, तर बघा ही आपली सगळी जित्राबाई आपण बांधली ती सावलीला, ऊन पडलंय झाडाला, तर हवा अशी पालवी नाही, उन्हाचे ताप जास्त पडतीया, गुरांना पाहिजे सावली, तर सावली काय आपल्या गुरासनी नाही. इकडं मागं तुम्हाला दिसतंय हरभरा आहे बघा सगळं जुतीचं आहे काय बघा. आपली मका आली तोडाय मोडाय, बघा हे सगळं हरभरा आहे. तर मित्रांनो कसं चाललंय तुमचं, कसं नाही? माझं पण बरं आहे बघा, चालू आहे ती कामं. आता सगळी कामं झाली काय नाही ती निमिक झाली ती कामं. ई काम लय मोठं आहे, ई ई जी दिसतंय ना मागं तुम्हाला, ही लय काम मोठं आहे. यांना आधी फुगवून शिना सावलीला बांधावं लागतंय उन्हाच्या आधी, कारण की का ऊन पडतंय वन उन्हाचा आपल्याला पण त्रास होतोय का नाही, त्यामुळं उन्हाच्या आधी जित्राब सावलीला घेतली का नाही त्यांना खाया पिया टाकून, मग काय टेन्शन नाही बघा. तर मित्रांनो तुमचं कसं आहे कसं नाही सांगा, आमचं पण बरं आहे. हाय ते तर रोज चालू काय ना काय काम असते तीच घे, आपल्यालाच करावं लागते ती, कोण करायचं आपल्याशिवाय सांगा. तर इकडं आली आज होती बसली शरडापुशी. शरडापुशी का बसली या? तर भाऊजींनी फोन करून सांगितलं की बाबा लांडगा आलंय आणि शरडापुशी सगळीजण थांबा.
किती छान आहे बघ.
तर शिर्डीला तिच्या झालंय मित्रांनो बोकाड, हो का, हो का, कसं आहे बोकाड, हो का, आहे का? आणि मित्रांनो बोकाड झालंय, बोकडाच्या टकोरीला तुम्हाला काय दिसतंय मला सांगा बरं का कमेंटमध्ये, कमेंटमध्ये सांगा.
आम्ही नाही सांगणार, comment करून सांगा.
हा कमेंटमध्ये सांगा की का हाय काय नाही. अहो झालं झालं तर मी लय हसली होती, हसली म्हणजे खुश झाली होती, कारण की बोकाड पण दणकट झालंय आणि शिळी पहिला असल्यामुळे शिळी जरा अपघात झाली. हो का, ही शिळी दिसते तुम्हाला हाय का? हो का, ही तिच्या वडिलांना दिलेली आहे तिला. तर तिच्या शरडाला हाय मित्रांनो सावली, इथं बांधली सावलीला. आणि येताना घरी कोणच नव्हतं, दोघीच होतो आम्ही. लागली वरडाय जुती ताय शिर्डी आहे झाली काय मला कळ नाही. रडायच लागली बादरीन. रडू नको म्हणलं, रडाय काय झालंय हाय की म्हणलं मी. मग परत दोघींनी धरलं बघा. म्हणजे मला समजतं बरं का शर्ड करडांचं हे झाल्यावरती धरून शिना पायाला वाढते ती ही ते म्हणजे आपण त्यात असल्यामुळं ती आपल्याला समजतं, पण हिला काय कळना पहिल्यांदा ती लागली रडायलाच. म्हणजे मला भ्या वाटायला लागली आणि शिळीला वरडायला लागली. आता वरडून आणि रडून काय म्हणलं तसं असतं म्हणलं, शिळीला जाम धर म्हणलं काय होत नाही. आणि बोकाडजी म्हणतात चतुर आहे, लय चतुर आहे.
2 दिवसातच उड्या.
हा 2 दिवसातच उड्या. तर मित्रांनो ह्याच्याच कपाळाला तुम्हाला काय दिसतंय काय नाही मला नीट सांगा बरं का. तर मित्रांनो ह्याच्या कपाळाला हाय चंद्राची कोर म्हणते ती, सगळीजण म्हणते ती, आणि तुम्हाला पण दिसतच असेल ह्या काही आहे का. ते देते बोकड मला दे दे गे.
तुम्हाला देऊ काय? देते की, देते की.
देते म्हणली ती, देते म्हणली म्हणल्यावर तिला कशाला पुढचं काय बोलायचं आहे सांगा.
देणार की. मागितले म्हणले.
नको मला, <laughs> तुमचं चांगलं होऊ द्या हाय का नाही मित्रांनो. सगळ्यांचं चांगलं होतं, त्याच्या माघारी आपलं चांगलं होतं. आपलं तर काय असं राहायचं आणि हिचं तर काय असं राहायचंच आहे. मित्रांनो सांगायचं तात्पर्य असं आहे, आमच्या दोघीचं पण सारखंच आहे थोडक्यात थोडक्यात कमी परिस्थितीनं सांगते मी तुम्हाला, तुम्ही दुसरं काय तर बोलचाल, परिस्थितीनं सांगते. तर आपल्या परिस्थितीच्या ह्याला आपलं काय तर शेती बघत बघत तिनं पण 2-3 शर्ड केली ती या. तर आता ही शेळी जी आहे ती तिच्या वडिलांनीच दिलेली आहे आणि पहिली पण आहे ती वडिलांनीच दिलेली आहे. हिला कशाच नेट आहे व कशाच सुद्धा नेट नाही. तिच्या अण्णा तिला शर्ड करणं देते ती ही का तर काय तर करायचं म्हणून शिना बाप आहे व बाप ती बाप असतो या आहे का ना मित्रांनो. तर बघा ह्या बाई कसं उड्या हाणतंय आहे का. इकडे एक शिळी दिसती गोड्यावणी आहे का नाही, ह्या ही शिळी आहे का, हो का, हो का मारतंय. लय येडी शिळी गे जुते तुझी, वाईट शिळी येडी ह्या बाई गोड्यावणी नव ती बैलावणी मारायलाच येतंय माणसाला, पळतच येतंय या. तर आपली काळू बाळूची जोड तेव्हा त्या तिथं बसली या, तिची असते ती हिथं ह्या सावलीला आणि माझी असते तिथं उंबराच्या सावलीला. सावली तशी यंदा आपल्याला कमीच आहे का नाही ग? आ देवा पिवा पुजले तर काय हे देवा पुजले तर.
कमीच आहे.
अण्णाचा फोन आलाय, फोन आलाय अण्णाचा, जाऊ द्या त्यांना, पडदिसनं जाऊ द्या.
फोन आला, दिसणं.
तर मित्रांनो आपलं पण ह्या इकडं आंब्याची झाडं नारळाची झाडं ही अशी आहेत ती इकडं लावलेली आहेत ती. आणि मित्रांनो ही खरं सांगायचं तर आम्ही लावलेली नाही ती, ही झाडं सगळी मामाने लावलेली आहेत ती. ही जी तुम्हाला इकडं दिसते ती ही सगळं मामाने लावलेलं आहे. कारण की मामाला लय आवडती झाडांची, म्हणजे फळांची असो किंवा ना शोची असो, प्रत्येक झाडाची मामाला लय आवड होती. काय करायचं, मामा असतं तर ही जी काय दिवस आहे तर माझ्यावरती आलं नसतं. असू द्या काय बघा येईल देव आहे की आपल्या संग. तर आपला दारात एक होल आहे तेव्हा त्या तिथं त्याचं पाणी आपल्याला वापरायला प्यायला जित्राबाला फक्त ती मामाने पाडलं होतं की आपल्याला प्यायला पाण्याला आपदा होत होती, लोकांच्या हिरीलाही जावं लागत होतं, त्यामुळे ती मामाने होल घेतला होता दारात. कोण होल म्हणतं कोण बोर म्हणतं, ज्या त्या गावाची जे ती वेगवेगळी पद्धत असते. आणि ती पेटी फिटी आपली हो का ह्या इथंच ठेवली, कारण की इथंच होल असल्यामुळं खालनं रानातनं खाली येत्या कॅबला, म्हणजे तिथून आणली रानातनं, आपल्या रानात खाली तारा इथे तिथून केबल टाकून इकडं वर लाईट आणली. आज काय कर म्हणाय बघा, खरंच कर म्हणाय. आज बसू पण वाटत नाही काय नाही, मस्त हसती खेळती, पण हायच किंवा डोक्यात काय ना काय विचार असतातच की. डोक्यातले विचार कुठं जाते तर का सांगा. काय तर कराय गेलं की काय ना काय वाईट घडतं या, चांगलं कराय गेलं की काय ना काय वाईट घडतं या. तर मित्रांनो हे पाडी मी तुम्हाला ह्याच्या आधी पण म्हणलं होतं ही इकायची आहे आपली. तिकडे एक आहे बघा ती बसली पांढरी हो ह्या इथं. आपल्याला परवडलं की आपण देऊन टाकणार आहे, जे जे आपण अपेक्षा केली तेवढं आलं की आपण देऊन टाकणार आहे. पण कसं झालं आहे, अपेक्षा केली त्याच्यापेक्षा निम्यानंच मागायला लागल्यावर मग आपण कसं द्यायचं सांगा. मग म्हणलं काय होईल ते होईल, एवढा उन्हाळा कसा तर कटकाटी काढायचा आणि परत बघायचं म्हणलं, म्हणून काय मी दिली नाही ती बघा. तर मित्रांनो एक सांगायचं आहे तुम्हाला, पण त्याची मी वाट बघतीये सांगावं का नका, कारण की कुठलीही गोष्ट कुठलं काही असू द्या सांगायला त्याला म्हणते ती की टायमिंग असावं, आहे का नाही सांगा. मग ती टायमिंग आल्यानंतर ना मी तुम्हाला सगळ्याला सांगणार आहे. फक्त त्या टायमिंगाची किंवा त्या वेळेची वाट बघायची आहे. वेळ ही थोर असतो, गडबड करणं काय बरोबर नाही, आहे का नाही सांगा. म्हणून वेळेची जरा वाट बघावं म्हणते. काय शेतीत तर राहिलं नाही बा, काय म्हणजे काय राहिलं नाही. मग ती 10 गुंठ कोथिंबीर करावं, धन फेकावं तर मका आहे त्या 10 गुंठ्यात ती काढून शिना पाट दिसणं एक 10 गुंठ फेकावं म्हणती धन. पण परत अजून म्हणते ती धान्याला ते म्हणजे कोथिंबीराला रेट असला तर परवडायचं, नाही तर तू केलेला खर्च पण यायचं नाही म्हणते ती. कोणाचं ऐकून कोणाचं नाही, मला काय कळलं नाही मित्रांनो. असं कोण असलं तर सांगा चांगलं, म्हणजे कशात मला परवडेल कशात नाही. उन्हाळ्याच्या दिवसात आता 10 गुंठ आहे आपली खाली मका, तुम्हाला माहीत आहे, त्यातच करावं म्हणते या. गणपती कराय गेलं की काय ना काय म्हणजे म्हणते ती की चांगलं काय कराय गेलं की वाईट काय ना काय हातनं घडतं. आपण काय लयची अपेक्षा करत नाही की बाबा मला एवढं मिळेल तेवढं मिळेल, पण आपण जी काय करतोय त्यातनं आपलं ती खर्च जाऊन ना 4 पैसे जरी राहिलं तरी बाद झालं. लयची काय आपण अपेक्षा केली नाही. मस्त करायला ही आडवं तिडवं पडते पण तसंच रिटून शिना करत राहायचं, लेकरांसाठी करावं लागतंय व, हाय का नाही सांगा बरं. त्यांच्या नादाला लागून चालतंय का ते असं रोज धिंगाणं करायचं. मित्रांनो आज कमीत कमी 8 दिवस झालं, 8 दिवस कुठं आहे तर काय मी तुम्हाला वेळ आल्यानंतर ना म्हणलंय का नाही, वेळ आल्यानंतर ना नक्की सांगणार आहे काय घडलंय, काय झालंय, काय नाही. फक्त वेळेची वाट बघू द्या मला थोडं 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 जरा आहे का नाही, थोडं थोडं मला एवढं बोलते ती, एवढंही करते ती, कारण की कसं आहे बोलणाऱ्याचा दात दिसत्यात, बरोबर आहे का नाही? मग दिसू द्या त्यांचं दात, बोलू द्या त्यांना काय बोलायचं आहे ते. आपण जरा सोसू घे, एवढं सोसलं आपल्या नवऱ्याचं, आपण एवढं सोसलं, त्यांनी बोलू दे ती आपला इथं. मग ही जी अशी अशी बोलते ती नाही कडने अशी असते ती, व्याम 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 करते ती, त्यांना काय बोलायचं ती बोलू द्या, काय म्हणायचं ती म्हणू द्या, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपलं काम, आपली गुरं, आपली लेकरं, आपलं रान, आपले घर, हां निवांत राहायचं, लक्ष द्यायचं नाही तसल्यांकडं. तर मला कमेंटमध्ये सांगा की 10 गुंठ मी धन म्हणजे कोथमीर करावं म्हणते, त्यात मला परवडल का नाही सांगा बरं का बहिणीनो, कारण की तुम्ही सांगताय तसं आता करणार आहे. मग तुम्ही लवकर सांगा की मला त्यात परवडल का नाही.